नमस्कार मैत्रिणींनो, Sandhya Cookings चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते मेथीची भाजी. मेथीची भाजी 2 पेंड्या घेतलेल्या आहेत, निवडून धुतलेली आहे. 2 गड्डे लसणाच्या कुड्या ठेचून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट भाजून घेतलेला आहे. मिरचीचा मसाला घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गॅस चालू करून घेते. कढई आता गरम झालेली आहे. गॅस बारीक करून घेते. कढई चांगली तापलेली आहे. मी 2 पळी तेल टाकते यामध्ये. ठेचलेलं लसूण टाकते. थोडं फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा मिरची वाटलेली मिरची टाकते. आता 1 चमचा मीठ टाकते यामध्ये, किंचित थोडंसं अजून. आता यामध्ये भाजी ना जरा भाजी जरा हलवून घेते. अशी की जरा कमी होते भाजी. भाजी दोनदा तीनदा मी जरा उलताने असे हलवून घेतलेली आहे. आता हे अर्धी वाटी कूट आहे ना, ते टाकते. थोडं थोडं टाकायचं. भाजी पुन्हा हलवून घेते. गॅस जरा आता मी मोठा करून घेतलेला आहे. भाजीला देठं पण घेतलेत ना, त्यामुळे भाजीला आपोआप पाणी सुटलं. पाणी टाकायची गरजच नाही लागली. कवळी देठं असल्यामुळे देठं पण घेतलेली आहे. त्यात पण विटॅमिन्स असतात. देठं पण घेत राहायची भाज्यांची. भाजीची क्वांटिटी वाढते, शिवाय विटॅमिन्स पण भेटतात. आता हे अजून यात कुठं आहे सगळंच कूट टाकते. तर गॅस बारीक करून घेते. अशी भाजी एक 5 मिनटं शिजून द्यायची. सर्व भाजी गॅस मिडियम शिजून द्यायची. 5 मिनिटात भाजी तयार होते. आता मी भाजी चेक करते आहे. जर देठ आहे ना ते घ्यायचा आणि हाताने जरा शिजलेली आहे भाजी. देठ शिजला, दाबून बघितलं, शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करून टाकते. एका वाटीमध्ये काढून घेते. ही भाजी एका वाटीत काढून घेते. या पद्धतीने सर्व करावी. माझी मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने भाजी बनवा व खा, घरच्यांना फार आवडेल. संध्या कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनचा बटन दाबा. काय कमेंट असेल कमेंट करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.